करावीच लागते. पैसा मिळवावा लागतो का? पैसा मिळवावाच लागतो, मिळवावा लागत नाही, मिळवावाच लागतो. हा सगळा लौकिक भाग आहे. पण याच्यात दोन सुख आहेत, एक लौकिक सुख आहे, एक अलौकिक सुख आहे. लौकिक सुख तर सगळ्या जवळ जवळ आहे. सर्व किम न जीवंती वस्त्र किम न शशंचित न खादंती न मेहंती किम ग्राम पशोपरे. अरे भागवतात असं सांगितलंय, कुत्रे मांजरं डुकरं सगळंच खातात, प्रजा उत्पन्न करतात, रात्री झोपतात, सकाळी उठतात. कुत्रा झोपतो की नाही? गाय झोपते की नाही? बैल झोपतो की नाही? पशुपक्षी झोपतात की नाही? त्यांना संतती होती की नाही? त्यांच्यात आणि तुमच्यात काही फरक का नाही? अहो शास्त्राने म्हणून सांगितलंय, या जगाच्या पाठीवर एक संप्रदाय आहे ज्याचं नाव आहे वारकरी संप्रदाय. ऐका, तुम्ही कुठल्याही जातीत जन्मा, तुम्ही कुठेही राहा, पण तुम्ही वारकरी व्हा, इतकं लक्षात घ्या. काय महाराज? होय होय वारकरी, हा होय
वारकरी
एक पंढरपूरला तुकोबाराय म्हणतात, असं असं आहे. तुकोबारायचा जो शेवट आहे बघा, तुका म्हणे आम्ही न जाऊ वैकुंठा, का बरं? जिही देखली पंढरी रे वैकुंठ जाव या तपाचे सायास. महिन्याला नाही, आता आमची तर महिन्याची वारी असते. हा म्हणतात, पण एकदा कुठं जायचं? पंढरपूरला जायचं. आताच मी गुरुजींना सांगितलं, भगुरे गुरुजींना, आणि काय पखवाज वाजवतात सांगा ना. पंढरपूरचा पांडुरंग जो आहे, पंढरपूरचा पांडुरंग हा नाद ब्रह्म आहे, नाद ब्रह्म. त्या असं म्हटलंय, त्या रुद्रयामल तंत्रामध्ये असं म्हटलंय, बिंदुनाद कलातीत, थापडले बघा, बिंदुनाद कलातीत. आता कला निघते, धिन दाग दाग दग दाग दाग धिन दाग दग दाग दाग धिन, ही कला झाली. आता आम्ही गायलेलं सरळ गातो, बगरी गुरुजी वाजली की त्याला बरोबर जसं सोनार त्याला साथ चढवतो की नाही सोनाराला, म्हणून पंढरपूरचा पांडुरंग कसा आहे असं म्हणलं नाही. लावोनी मृदंग श्रुती टाळघोष सेवू ब्रह्मरस. अरे एकीकडे विण्याची तार झणकली, एकीकडे टाळ वाजला, असा पकवाज वाजू लागले की मला वाटू लागलं की ह्याच्यातच आपण संपलो. एकीकडे गायन, एकीकडे पखवाज. हा पंढरपूरचा पांडुरंग आहे असं म्हणतात. श्री गुरु विठ्ठलानंदम परात्पर जगत प्रभो अत्यंत निर्मलम नासाग्रे वस्थितम देवम मा ब्रह्मस्तंभ संयुतम पूर्णतंतु निभाकारम सूत्रज्ञम विठ्ठल स्वयं. अरे इतकी ताकद आहे. हे आजचं जर मला प्रमाण आठवलं तर एक तुकोबारायांचं गुरुजी मला प्रमाण आठवतं. टाळा टाळी लोपला नाद, बोलतो. जर एक आठ दिवसातून एकदा पुण्याला जात असतो, पण असं असतं, आपली इच्छा असून चालत नाही. मसी पत्र ते केवडे राओ चालवी आपुल्या पाडे, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या भिंतू चाले. वृक्षाचे ही पान हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवितो हरिविना. आज एवढं जात असताना आज केवळ दिंडेगावकरांच्या घराण्यामुळे आज केमला यायचं. दोन गोष्टीत केम आम्ही ऐकत होतो. एक कुंकू लावताना केमला आठवत होतो आणि रेल्वे रेल्वे स्टेशन होतं ना, हो, लोक म्हणायचे केम स्टेशन. अशा दोन्ही गोष्टीतून. पण आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की आम्ही कधीतरी येऊन केमला कीर्तन आणि आमच्या कीर्तनाला बोगरे गुरुजी राहतील आणि हे पकडतो असं वाटलंच नव्हतं. पण आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना. हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंबा घरी पाणी, विठोबा रखुमाई.
जय जय
आम्हाला अभिमान आहे. यद्यत करती श्रेष्ठ जना तत्तद आचरती जना. त्यामुळे माळ घालून घ्यावी लागते इतकं लक्षात. हो महाराज, तुम्हाला माळीची गंमत सांगतो. एकदा मी तेनालीला गेलो, तेनालीला तेनालीला गेलो आणि जवळजवळ एकोणीसशे ऐंशी सालातली गोष्ट आहे. एकाचं लग्न होतं, लहान होतो आम्ही. तर तेनालीला लग्नाला गेलो. येताना काय झालं, ते पन्नास सीटरची बस होती. त्या बसनं ड्रायव्हरने एकाला उडवलं आणि दोन मिनिटात ड्रायव्हर कुठं गायब झाला आम्हाला कळालं. आणि त्या गाववाल्यावर आम्हाला पकडले झालं. आता आम्हाला काही कळलं ना. ते म्हणले सगळे तेलुगूत म्हणू लागले, गाडी जाळा, त्या माणसाला पडवून काढा. ते समोरचा माणूस मरून गेला. काय करा म्हणलं. मग त्यावेळेस आम्ही चड्डी घालत होतो, अंगात बनेन चड्डीवर आम्ही तिथं बसलो. तितक्यात लोक पळत आले काठ्या बिट्या घेऊन. मग माझ्या गळ्यात एक अशी माळ होती, आमच्या गळ्यात अशी माळ होती, ती माळ अशी होती. त्याला म्हणलं, ए इथं ह्याच्यात एक माळकरी दिसायला बघ रे म्हणलं ना.
मी म्हणलो बरं झालं. ते बघितलं तर चारी पाची सगळे माळकरीच होते. मग मी म्हणलो त्यांना, आपण कुठले आहेत? ते म्हणले आम्ही लातूर जिल्ह्यातले आहेत, लातूर जिल्ह्यात. माझ्या जीवा जीवाला म्हणलं लातूर जिल्ह्यातलं राहिलं तर मला सोडून त्यानं कुठं जा. मग त्याला विचारलं कुठला कुठला आहे, त्यानं त्याच्या गावचं नाव सांगितलं, मी अमुक अमुक गावचा आहे. म्हणलो तू अमुक अमुक गावचा आहेस, तर म्हणलो तुला माळ कोण घालायला? तुला आता काही उन्हाळा गाडीला काही ती ओळख निघाली, पुढचं सगळं झालं. एक माळ गळ्यात तर लौकिकापासून वाचवलं की जर आपण मेल्यावर गाववाले कार्यकर्ते आपल्या तोंडात काय देतात, त्यांना सगळं केलेले वाईट कर्म इथं संपून जावेत म्हणून माळ देतात. अरे पण तुकोबारायांनी तुला जिवंतपणे माळ घातलं. जावो अथवा राहो पांडुरंगे माझा भावो, पांडुरंगे माझा भावो. तसं आम्ही जेव्हा माळ घालतो गळ्यात, आमच्या कुळाचं नाव सुटतं, बापाचं नाव सुटतं. हा कोण आहे? हा देवाचा भक्त आहे. आम्ही दास विठोबाचे व्हावे, आम्ही विठ्ठलाचे भक्त म्हणून म्हणतात. म्हणून महाराज म्हणतात जिवंतपणी तुळशीची माळा घाला. बघा, मुलं अंगठी काढून घेतात, घेतात ते सगळे पैसे काढून, मग शेवटी गळ्यात काय ठेवतात? अरे काही नाही रे, माळ राहू दे, हेच जाणार आहे ह्याच्याबरोबर म्हणतात. म्हणजे आपला मुलगा माळ काढून घेत नाही, जे पुण्याची वस्तू आहे तीच आपल्या गळ्यात ठेवतो. आणि शेवटी आपल्याला कोण येतो सोबत? ती माळच आपल्या सोबत येते, लक्षात घ्या. म्हणून बाळासाहेब हे माळकरी होते. वारकरी संप्रदायातलाच मी उपवास सांगत नाही, जगाच्या पाठीवरचा जर सगळ्यात मोठा उपवास जर कोणता असेल तर एकादशीचा महाव्रत इतकं लक्षात घ्या. लोक म्हणतात दशमीला करा, रात्री काही खाऊ नका, एकादशीला निरंकार करा, पाणी पिऊन करा, फराळ खाऊन करा, काही नाही जमलं तर साबुदाणा खा, खिचडी खा, जे वाटेल ते खा, पण एकादशी करा. द्वादशीला एक टाइम जेवा, कितीही चल पण एकादशी करा. काय त्या एकादशीचं महत्व आहे तुम्ही मला सांगा. एक एकादशी करा. सावध झालो, सावध झालो, सा आलो हरीच्या जागरण. आपण कधी व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी.
महाराज म्हणतात एकादशीचा व्रत करावं लागतं. हे एकादशीचा व्रत केल्यावर पंढरपूरला जावं लागतं. पंढरपूरला गेल्यानंतर चंद्रभागेची आंघोळ सांगितली. आज आमची मिटिंग होती महाराज पंढरपूरला. मिटिंगमध्ये ते चंद्रभागेच्या स्नानाच्या संदर्भातला विषय चालू होता. आता तुकोबारायांना अनुग्रह झालेला हाच दिवस आहे. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार. चंद्रभागेची अशी परिस्थिती अशी परिस्थिती म्हणलो तुकोबारायाने आमच्यावर एवढी मोठी कृपा केली आहे. सकळ ही तीर्थे घडती एक वेळा चंद्रभागा डोळा. अरे नुसतं डोळ्यांनी बघितलं तर सगळ्या जगातल्या तीर्थाचं पुण्य त्या माणसाला मिळतं. असं आहे ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेवराय हे काशीला गेले. ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ ऐसे बोलत चालत दोघे आले गंगे आत. दोघं गंगेत आले. ज्ञानेश्वर महाराजाच्या पायाला गंगाबाईनं मिठी मारली. हो, ज्ञानोबाच्या पायी मिठी घाली गंगामाई. अरे गंगेनं ज्ञानोबारायांच्या पायाला मिठी मारली. मग मारल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी म्हणले कोण आहेत? मग नामदेवरायाच्या समोर तिघ जण उभा राहिले. गंगा, यमुना आणि सरस्वती तिघं उभा राहिल्यात. ते म्हणले तुम्ही कोण आहेत? एक म्हणते मी गंगा आहे, एक म्हणते मी यमुना आहे, एक म्हणते मी सरस्वती. ते म्हणले आम्ही लोकांचे पाप धुवून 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 काळे झालो. मग आम्ही तुम्हाला विचारायला आलो की आम्ही पाप धुवून एवढे काळे पडलो तर आम्हाला या धुतलेल्या पापापासून मुक्ती कुठं मिळेल? त्यावेळेस नामदेवराय म्हणतात सकळही तीर्थे येती माध्यान काळी. अरे दुपारी बारा वाजता सगळे तीर्थ पंढरपूरला येतात. सगळे तीर्थ पंढरपूरला येतात. तुम्ही बघा सगळीकडे आंघोळ होती. पुंडलिकाच्या समोर कोण आंघोळ करायच्या भानगडीत पडत नाही. तिथं मोठे मोठे भवरे आहेत म्हणतात. सगळे तीर्थ तिथं येतात, आंघोळ करतात आणि आपलं पाप तिथं धुवून जातात. महाराज एवढी नदी आपल्याला पुण्यवानाची नदी मिळालेली आहे, एवढ्या जवळ आहे. नामदेवराय म्हणतात पंढरीचा वास चंद्रभागे स्नान. ते पुढचं नंतर बघू. नदी प्राप्त झालेली आहे. आता ते आमच्या मठात मला काय झालं, मिटिंगमुळे गडबडीमुळे दरवेळेस जाणं होत नाही आंघोळीला. कुठला जर पर्व काळ असला तर मी आंघोळीला बरोबर जातो. मग आमचा मॅनेजर म्हणतोय महाराज नळाला येणारं पाणी चंद्रभागेचंच आहे हो, करा की. म्हणजे आपली समजूत असते, पण चंद्रभागेचं प्रवाहित पाण्यात एकदा तरी आंघोळ केली पाहिजे. मग हिचं नाव चंद्रभागा का पडलं? चंद्र एक असा देव आहे, असं म्हणतात, चंदनम शीतलम लोके चंदनामपि चंद्रमाः. यजुर्वेदातल्या पुरुष सूक्तात असं म्हणलंय, चंद्रमा मनसो जातश्चक्षो. चंद्र हा शांत आहे, तुम्हाला आनंद देणार आहे आणि म्हणून चंद्रभागा ही आनंद देणारी आहे. आणि चंद्रभागा इतकी पुण्यवान नदी महाराज मी सांगतो जगात कुठली नाही आहे सांगतो, ती आपल्या नशिबाला आलेली आहे. चंद्रभागेची आंघोळ करावी लागते. त्याच्यानंतर पंढरपूरला एक नगर प्रदक्षिणा करावी लागते. म्हणून सिद्धये यदामपि सिद्धानाम कश्चित माम वेत्ति तत्त्वतः. ते पंढरपूरला नगर प्रदक्षिणा करावी लागते. हे तर सगळं करलच, पण पंढरपूरचं वैभव काय आहे? नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. अरे अशी या कीर्तनाची महिमा आहे. सततम कीर्तयंतो माला जाऊन कीर्तन ऐकावं लागतं, नाहीतर कीर्तन करावं लागतं. आणि पंढरपूरला जाऊन नुसतंच लोकांच्या भंडाऱ्यात जाऊन आपण जेवून यायचं नाही, एक शीत तरी पंढरपूरला जाऊन अन्नाचं दान करायचं. एक शीत दिदल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. एक तरी करायचं, नुसतंच हे करायचं नाही. महाराज म्हणतात पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती जन एकमेका. पंढरपूरला जाऊन चंद्रभागेत जर काय सोडून यावं लागत असेल तर तो अभिमान चंद्रभागेत जाऊन सोडून यावं लागतंय. पंढरपूर तुम्हाला काय शिकवतं? महाराज अभंगाच्या पहिल्या कडव्यात सांगतात,
मुखी नाम हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष,
मुखी नाम
हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष. ऐसे.
असेल तर त्याला खुळाय म्हणतात, पाय नसेल तर पांगळाय म्हणतात, डोळा नसेल तर आंधळाय म्हणतात, ऐकायला येत नसेल तर भैराय म्हणतात, बोलायला येत नसेल तर मुकाय म्हणतात. पण मुंडकाच नसेल तर काय म्हणतील सांगा? मातीत घाला म्हणतील त्याला. म्हणून हे मुंडका आहे. आणि या बुद्धीमध्ये इथं काय आहे? इथं दोन चक्र आहेत. इथं सहस्र कबरदल चक्र आहे, इथं आज्ञा चक्र आहे. तोंड इथंच आहे, कान इथंच आहे, डोळे इथंच आहे. आपल्या शरीरातल्या होणाऱ्या सगळ्या क्रिया या मुंडीच्या वर आहे. याच्यावर सगळं हे शरीर चालतं महाराज. याच्यावर हे चालत नाही, याच्यावर हे चालतं. म्हणून मुंडी खूप महत्वाची आहे. पण याच मुंडीमध्ये एक तोंड नावाची वस्तू आहे.
आता या तोंडाचा केलं तर राम करता येईल, याच तोंडाचा केला तर रावण करता येईल, याच तोंडाचा केला तर कृष्ण करता येईल, याच याच तोंडाचा केला तर महाराज मायमाऊली ज्ञानेश्वर महाराज करता येतील, याच तोंडाचा महादेव शास्त्री करता येईल, याच तोंडाचा श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय करता येईल, याच तोंडाचा रामेश्वर भट्ट शास्त्री करता येईल. काय करायचं हे तुम्ही ठरवायचं. काय करायचं, या तोंडातून विठ्ठल म्हणायचंय का या तोंडातून का देऊ एखादी शिवी, हे आपण ठरवायचं, दुसरं कोणी ठरवायचं नाही. या मुखातून नामस्मरण घ्यायचं का नाही हे तुम्ही ठरवायचं. बघा, परमेश्वरानं या शरीरातच तुम्हाला परमार्थ दाखवलाय. आता हा डावा हात आहे आणि हा उजवा हात आहे, बरोबर आहे. आता एखाद्या मुलीचं लग्न झालं, ती घरी जाताना डावा पाय ठेवते का उजवा पाय ठेवते? डावा ठेवलं तर काही बिघडणार आहे का? पण ठेवते का? म्हणजे डाव्याला नकारात्मक सांगितलंय आणि उजव्याला सकारात्मक सांगितलंय. आपण परमार्थ करताना सुद्धा नामस्मरण किती करायचं, कसं करायचं, म्हणून महाराज म्हणतात नामा म्हणे निती सापडली सोय न विसंबे पाय खेचराचे. खेचर स्वामीने महाराजांना अनुग्रह दिला आणि म्हणून महाराज म्हणतात माझे सुखमज दाखविले डोळा दिधली प्रेम कळा नाममुद्रा. ती जर आपल्याला नाममुद्रा पाहिजे असेल तर आपल्याला सद्गुरूकडून अनुग्रह घ्यावा लागतो. वीरशैव धर्मात सुद्धा असं सांगितलं, गुरु आणि लिंग, पहिले गुरु नंतर लिंग. म्हणून आपल्याकडे वारकरी संप्रदायात सुद्धा आपण म्हणतो बघा, माझ्या विठोबाचा ऐसा प्रेमभाव आपणची देव होय गुरु. म्हणून महाराज म्हणतात गुरु करा, तो गुरु तुम्हाला नामस्मरण देतो, ते नामस्मरण तुम्ही नित्यनियमाने जपत चला म्हणून महाराज सांगतात. आज खरं तर बाळासाहेब सोलापूरेंची ही पहिली पुण्यतिथी, वर्षश्राद्ध पहिलं वर्ष श्राद्ध. म्हणजे माझ्याकडे अथर्व ना तो अथर्वचे वडील आमचे दिंडे ज्ञानेश्वर महाराज दिंडेगावकर, त्यांच्या धर्मपत्नी, मुलं, त्यांची मुलगी सगळे आले. म्हणजे महाराज आपण इथे यायला पाहिजे. आता माझी अडचण असते असते की मी कधी कुठं जर एखाद्या तारीख घेतो आणि नाही गेलो तर फार मोठी पंचायत होती, आणि असं बरेचदा घडतं. पण आज योगायोगानं पंढरपूरला बैठक पडली. पंढरपूरला बैठक पडल्यामुळं मी म्हणलो नाही कसल्याही परिस्थितीत आपण येतो. त्यामुळं आज त्यांच्या पहिल्या पुण्यतिथीला इथं येता आलं. आणि खरं तर इतके आता ही काही दिंडेगावहून काही टाळकरी मंडळी आली. आमच्या भागात दिंडेगाव हे खूप पवित्र स्थान आहे. त्या भागामध्ये शिवराम महाराज नावाचे एक खूप मोठे संत होऊन गेले. संताला जात नसते, जातन पूछो साधू की पूछलो उसका ज्ञान. खूप मोठे संत होऊन गेले. हे दिंडेगावकरांच्या घरात जी आलेली सून आहे त्या सुनेच्या मावशीचे मामी, बरोबर आहे.
त्यांच्या मावशीचे मालक, आणि त्यामुळे आज त्या दिंडेगावकरांच्या प्रेमामुळे, त्यांच्या आग्रहामुळे आज इथं येता आलं. पहिल्या श्राद्धाला कीर्तन होणं आणि भगरे गुरुजी असतील, विकास विकासराव बेलूकर अतिशय सुंदर, ज्याचा माणसाला पकवाज ऐकावा असं वाटत नाही, देवालाही पकवाज ऐकावा असं वाटतो, असं सुंदर ज्यांचं वाद्य आहे असे विकासजी बेलूकर. आज अशी मंडळी येणं आणि दिंडेगावकरची मंडळी येणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. का संतांच्या पीठावरची मंडळी येणं ही सुद्धा खूप मोठी, सगळी मंडळी येणं आणि त्यांच्या पहिल्या वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने कीर्तन होणं, सगळ्यात मोठं कीर्तन होणं हे पुण्याशिवाय घडत नाही. काय झालं महाराज, आमच्याकडे एक महिन्याचा वारकरी होता, तर मी परवाच्या दिवशी दवाखान्यात गेलो तर डॉक्टर माझ्याकडे आले, म्हणले या मुलांना सांगा त्यांच्या वडिलाचं व्हेंटिलेटर काढा म्हणून, कारण ते गेल्यातच जमा आहेत, पण तुम्ही सांगा. मग मी त्यांना म्हटलं व्हेंटिलेटर काढा, तर मुलं म्हणले महाराज आमचे वडील महिन्याचे वारकरी होते, त्याच्यामुळं दोन दिवसावरच एकादशी आहे, आपण एकादशी झाली की व्हेंटिलेटर काढू. आणि मग ठरलं, मग मी म्हणलो ठीक आहे तसंच काढा. पण महाराज मी असं दवाखान्याच्या बाहेर गेलो आणि त्यांच्या वडिलांची ज्योत मालवली. इतकं लक्षात घ्या, आपल्या हातात नसतं, ते देवाच्या हातात असतं की कधी जावं, काय जावं, कसं जावं, परमेश्वराची इच्छा असते. यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम, याप्रमाणे ज्योत मालवती. म्हणून आज त्यांचं प्रथम वर्ष श्राद्ध मी त्यांना अनेक, कारण ज्याच्या गळ्यात माळ आहे, जो पंढरपूरचा वारकरी त्याला मोक्ष मिळू दे म्हणून प्रार्थना करणं हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. ज्या दिवशी त्याच्या गळ्यात माळ पडली त्याला मोक्ष त्याच्या मागे लागतो. भय नाही जन्म घेता मोक्ष सुखा अनुलाथा, सांडोनी सुखाचा वाटा मोक्ष मागे तो करंडा. अशा बाळासाहेब सोलापुरेंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आजची कीर्तन सेवा त्यांना पुण्यरूपाने प्राप्त व्हावी अशी प्रार्थना करतो. एकदा माऊलीचं भजन घ्या, शेवटची चाल होईल आणि कीर्तनाला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर
ज्ञानराजा
काळा.
नाही मला थांबा.
काय नाव आहे? लातूरमध्ये सगळे मला ओळखतात.